गार्डा सर्कल इथे काल छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तिथीनुसार जयंतीनिमित्त शिवरायांच्या अश्वरूढ पुतळ्याचं अनावरण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं तर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून या अश्वरूढ पुतळ्याला अभिवादन करण्यात आले डोंबिलीच्या प्रवेशद्वारावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याचे अनावरण झाल्याने ही डोंबिलीकरांसाठी अभिमानास्पद गोष्ट असल्याचं मत यावेळी ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख दीपेश मात्रे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले तसेच गार्डा सर्कल आता छत्रपती शिवाजी महाराज चौक असे नाव मागणी छत्रपती शिवाजी Hey, everybody! आज डोंबिली शहरामध्ये काल छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे ही डोंबिलीकरांसाठी अतिशय अभिमानास्पद गोष्ट आहे आणि डोंबिलीच्या प्रवेशद्वारावर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा शिल्प लागणं हे आमच्या डोंबिलीकरांसाठी सगळ्यांसाठी एक चांगला भावनिक विषय आहे म्हणून आज आम्ही ठरवलं होतं की याच्यामध्ये पक्षीय भेद कुठलाही न ठेवता आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिल्पाला अभिवादन करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी आज इथे आम्ही आलेलो आहे आणि आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलेलं आहे केमिकल्स किंवा घरडा ज्यांचा खूप मोठा वाटा डोंबिवलीच्या विकासामध्ये आहे त्यांचा कुठेही आवमान करायची आमची भूमिका नाही पण आता या चौकाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज चौक असं व्हावं अशी मागणी आमचे उपजिल्हाप्रमुख राहुल भगत यांनी केलेली आहे आणि कोणी करायच्या आधी त्यांनी केलेली आहे आणि या सर्कलचं नाव आजपासून छत्रपती शिवाजी महाराज सर्कल असं होईल आणि घरडांचं नाव देखील कुठल्या तरी एक चांगल्या वास्तूला महापालिकेच्या कुठल्या तरी चांगल्या वास्तूला किंवा चांगल्या चा चौकाला द्यावं अशी मागणी देखील आम्ही आयुक्तांना करणार आहोत